नमस्कार, माझे नाव अविनाश बबनराव पार्डीकर आहे. मी संघटन सचिव आहो. मा- माझ्या संघ मी प्रभाग पाचची उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ओ ओपनमधून दोन हजार सतरा पासून कार्यकर्ता आहो. मला तिकीट मिळाली नाही. मी ना त्याच्यासाठी टीव्ही वगैरे फोडतोड केलेली आहे. न कसं आहे, हे लोक पैसे पैसे घेऊन तिकीट वाटप करत आहे. न हे मला सकाळी सहा वाजता बोलवलं, सकाळी सहा वाजता बोलवलं बजरंगसिंग परिहारच्या इथे. बजरंगसिंग परिहारनं मी बसलो होतो, बजरंगसिंग परिहार होता, महेंद्र गुप्ता होता, आणखी निलेश बोरकर होता. हे, अ, बजरंगसिंग परिहारला म्हणतात का तुम्हाला क्या है, प- पाच लाख रुपये तुमको मिल जाएंगे, तुम्हारी तिकीट. हम- बजरंगसिंग परिहार म्हणते का मी तुम्हारे दोन तिकीट देत आहो. एस सी न ओपनची तिकीट त्याला दिली गेली.
म्हणजे भाजपच्या उमेदवारांना तिकीट विकलं असं तुमचं?
हा, विकली. माझ्या आखो देखी. मी एक कार्यकर्ता हो, मला मी खुद असा बसलेला आहो चेअरवर, तर एक कप चहा बी पाहिजे त्यांना. जे खरं आहे ते खरं आहे. माझ्या प्रभागात मी कामं करून राहिलो ना- कोणाच्या नावानं? राष्ट्रवादीच्या नावानं. मी आज बी दिलानं चाहतो अजित दादाला. मी अजित दादाला, सुनील तटकरेला, प्रफुल्ल पटेलला, राजेंद्र जैन साहेबाला जैन साहेबाला मी ना इथून जा- हे केल्यानंतर तुरंत मेसेज केला, साहेब मी ना असं असं केलं, काही अगर तुम्हाला आपत्तीजनक करायचे असाल तर मला तुम्ही बोलू शकता. तर जैन साहेब काल बी मला म्हटले फोनावर तर का तुम्हाला तिकीट भेटल. मगर हे काय आपसी हे लोक बिझनेसमॅन लोक आहे. हे बिझनेसमॅन अंदरुनी बरोबर घेर घेऊन करते न शांत बसून जाते. नाही, मी तर डायरेक्ट म्हणेन राष्ट्रवादीचे जे आपा मी वरत लेवलवर तर नाही म्हणीन, मगर मी आपल्या प्रभागात डायरेक्ट म्हणेन हे राष्ट्रवादी चोर लोकाले तिकीट दिली आहे, चोर लोकाले वोट नको करा. हे मी विरोधी विरोध मध्ये काम करीन. त्याच्यानंतर मी राष्ट्रवादी पक्षात अजित दादाकडे जाऊन पर्सनली आपला पक्षचा जे बी आहे, मी राष्ट्रवादीतच राहील मरेपर्यंत, कारण की राष्ट्रवादीनं आम्हाला बोट पकडणं शिकवलं आहे.
बरं, जर तुम्ही निवडून आले तर मग पुन्हा वापस राष्ट्रवादीमध्येच याल की दुसरा पर्याय निवडू?
पा निवडून याचा प्रश्न तर येतच नाही, कारण की क- कसं आहे, मी ना अजूनपर्यंत ठरवलं नाही आहो का मी फॉर्म भरला, अपक्ष लढीन नाही लढीन. मी यदि मी फॉर्म बी वापस घेऊ शकतो, कारण की माझी इतकी म्हणजे क्षमता आहे नाही. मी माझ्याकडे चार लोक पॅनल होते, ते गडबड झाले, यांना तिकीट नाही दिली तर तर मग मी चार मी एकटा काय करणार आहो? तो प्रभाग इतका मोठा आहे हो.